राम राम मंडळी, आज मी शिवणार आहे sling bag अगदी सोप्या पद्धतीने. 10 इंच उंची आणि 20 इंच लांबी आहे. ह्या सेम मापाचा मी हा कॅनव्हास पेपर घेतलेला आहे. आता ह्याला मी चारही बाजूने शिवून जोडून घेणार आहे. हे पहा, कॅनव्हास आता आपला जोडून झालेला आहे. आता ह्यानंतर ह्याला मी अस्तर जोडणार आहे. तर ही सुलट बाजू आहे, सुलट बाजूवर हे अस्तर अशा प्रकारे ठेवणार आहे मी आणि वरच्या बाजूला शिलाई करून घेणार. वरच्या बाजूला शिलाई केल्यानंतर ह्याला अशा प्रकारे उलट करायचं आहे आणि इथे दाब शिलाई मारून अशा प्रकारे आपल्याला मी ह्याला शिलाई मारून घेणार आहे. तर इथे सुलट बाजूवर अस्तर शिवून त्याला मी आता दाब शिलाई करून घेतलेली आहे. पुन्हा त्याला मी ह्यावर असंच ठेवून ह्या बाजूने सुद्धा एक शिलाई करून मग त्याला सुलट करणार आहे. तर इथे आता आपली ही शिलाई करून झालेली आहे. आता ह्याला मी सुलट करत आहे. तर इथे तर ऑलरेडी दाब शिलाई करून झालेली आहे. त्यानंतर आता ही बाजू आहे, तर इथे पण मी एक दाब शिलाई करून घेणार आणि त्यानंतर इकडून आणि इकडून शिलाई करणार आहे. आता इथे आता अस्तर लावून झालेलं आहे. ह्या दोन्ही बाजूला व्यवस्थित फिनिशिंग आहे. आता ह्याला आपल्याला आणखीन एक पॉकेट करायचं आहे. तर ह्याला मी असं फोल्ड करणार आहे, हे असं राहणार, इथून झिप येणार आहे. तर ह्या बाजूला तर आता डिझाईन आहे, त्यामुळे मी इथे पॉकेट नाही लावणार. ही जी प्लेन बाजू आहे इथे मी पॉकेट लावणार आहे. तर त्यासाठी आता ही बॉर्डर पण मला घालवायची नाही, तर इथून एवढं ह्या साईजचं पॉकेट मी तयार करणार आहे. त्यासाठी मी हा कपडा कापून घेतला आहे. ह्यामध्ये मी कॅनव्हास आणि हे अस्तर हे केलेलं आहे. ह्याला आता पूर्ण अशी चारही बाजूने शिलाई मारणार आणि त्यानंतर असं फोल्ड करणार. इथे मी कॅनव्हास घेतला नाही कारण ते फोल्ड केल्यानंतर जाड होईल, त्यासाठी मी कॅनव्हास थोडंसं कमी घेतलेलं आहे. इथून एक फोल्ड, हे आता ही जी बाजू आहे ही अशी राहणार आणि हे फोल्ड करून इकडून असं, म्हणजे पर्सची जी दुसरी पॉकेटची जी बाजू आहे ही आता आपल्याला अशा प्रकारे दिसेल. मग आता मी इथून पण एक शिलाई करत आहे आणि इथून पण फोल्ड करत आहे. तर हा साईड पॉकेटचा भाग रेडी झालेला आहे. इकडून आणि इकडून ह्याला मी फोल्ड करून घेतलं आहे. ह्याला अशा प्रकारे ह्या मेन फॅब्रिकवर ठेवायचं आहे. ह्याला आता झिप अटॅच करायची, त्यासाठी मी इथे 3 इंचावर मार्किंग केली आहे आणि इथून एवढा भाग कट करणार आणि ह्या दोन्ही भागांना मी झिपने जोडून घेणार. तुम्हाला जर झिपमध्ये runner लावता येत नसेल तर डायरेक्टली जी मोठी झिप असते ती झिप तुम्ही घ्या ज्यामध्ये runner टाकलेला असतो, जेणेकरून तुम्हाला runner वगैरे टाकण्याची गरज नाही पडणार. तर इथे मी एक शिलाई करून घेणार, त्यानंतर इथे सुद्धा एक शिलाई करून घेणार. आणि ही पहा झिप, ड्रेसला वगैरे अशा झिप यूज करतात किंवा बॅग्सना पण यूज करतात, अशी झिप तुम्ही वापरू शकता. ही 5 रुपयाला एक मिळते. ह्याच्यामध्ये थोडंसं आपला वेस्ट जाऊ शकतं, पण runner टाकण्याची जी झंझट आहे ती तुम्हाला राहणार नाही. ह्यामध्ये छोट्या झिप पण मिळत असतील तर तुम्ही तुमच्या जे लोकल शॉप्स आहेत तिथे चेक करून बघा. हे दोन्हीही भाग आता मी शिवून घेतलेत. आता ह्याला झिप लावायची, तर झिप आपला ही जी सुलट बाजू आहे तर झिप अशी येणार, बरोबर. तर ह्याला मी आता ओपन करते.
तर ही अशी येण्यासाठी पहिल्यांदा ह्याला आपल्याला असं उलटं करून एक शिलाई करून घ्यायची आहे. ही झाली ही बाजू. त्यानंतर इथे सुद्धा आपल्याला असंच करायचं आहे, परंतु ह्याला आपण असं उलटं करणार. ही बघा, ही सरळ बाजू आहे, ही उलटी बाजू आहे. सरळ बाजू कपड्याच्या सरळ बाजूवर ठेवली आणि ह्याला सुद्धा अशा प्रकारे शिवून घेणार. तर अशा प्रकारे आपल्याला हे असं ट्विस्ट दिसणार. मी इथे आता टाचणी लावून घेते म्हणजे तुम्हाला समजेल. झिप लावायला खूप सोपी आहे, फक्त लक्ष देऊन आपण हे पहा, ही इथून आता एवढी एक शिलाई मारणार. runner मी इथे पाठी घेतलेला आहे. ही सरळ बाजू आहे, तर ह्याला मी असं उलटं ठेवलं आणि इथून पण मी ही एक शिलाई करते. दोन्हीही पार्टला झिप आपण लावून घेतलेली आहे. आता ह्याला अशी टॉप स्टिच करायची आहे. इथून सुद्धा अशा प्रकारे टॉप स्टिच करून घ्यायची आहे. तर इथे आता आपली झिप लावून झाली आहे. आहे ना सोपं? ही इथपर्यंत आली. आता हा आपला भाग शिलाईमध्ये जाणार आहे, त्यामुळे हे जरी ओपन राहिलं तरी काही एवढा फरक पडत नाही. जर तुम्हाला असं वाटत असेल की इथे ओपन नको तर तुम्ही थोडीशी झिप पुढे घेऊ शकता. आता इथून मी हा भाग कट करून टाकते.
हा उरलेला भाग सुद्धा तुम्ही वापरू शकता runner आणून. जर तुम्हाला runner टाकण्याची प्रॅक्टिस करून हे उरलेले सर्व भाग तुम्ही नंतर कोणत्याही पर्ससाठी किंवा ड्रेससाठी वगैरे वापरू शकता. तर आपला आता हा पॉकेटचा भाग रेडी झाला आहे, साईड पॉकेट. ह्याला आता इथे अशा प्रकारे ठेवून इथून अशी आता शिलाई करून घ्यायची आहे पूर्ण.
या सर्वाला आता मी टाचणीने फिक्स करते, म्हणजे शिलाई करायला सोपं पडेल. टाचणी लावून तुम्ही कोणतेही दोन पीस एकत्र व्यवस्थित फिक्स केले तर आपल्याला शिलाई जी आहे ती व्यवस्थित येते आणि जास्त कपडा वाकडा वगैरे पण होत नाही. या चारही बाजूने आपल्याला ह्याला शिवून घ्यायचं.
साईड पॉकेट लावून आपलं रेडी झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता एक मोबाईल बसेल एवढं पॉकेट मोठं आहे हे. झिप पण व्यवस्थित लागली गेली आहे. आता आपल्याला इथे सुद्धा झिप लावायची आहे ह्या भागाला सुद्धा. तर सेम जशी आपण पहिली लावली होती त्याप्रमाणेच, जसे साईड पॉकेटला आपण झिप अटॅच केली आहे तशीच इथे सुद्धा मी ही झिप अटॅच करून घेणार आहे. दोन्हीही runner एका साईडला आले पाहिजे अशा प्रकारे आपल्याला झिप लावायची आहे. तर ही अशी सरळ असणार आहे, बरोबर. तर ह्याला इथून असं ठेवून शिलाई करून घेणार, त्यानंतर टॉप स्टिच करायची, त्यानंतर मग ही बाजू हा runner ओपन करायचा, ह्याला असं ठेवायचं, स्टिच करायचं आणि पुन्हा असं फोल्ड करून टॉप स्टिच करून घ्यायची आहे.
इथे आता आपली zip लावून झालेली आहे. आता ह्याला बेल्ट लावायचा आहे आणि साईडची शिलाई बाकी आहे. तर साईडच्या शिलाईसाठी मी ह्याला अशा प्रकारे आतमध्ये फोल्ड करणार दोन्ही बाजूने. साधारणपणे एक 2 इंच, हा जो आतला पार्ट आहे हा 2 इंच, इकडून 2 इंच, इकडून 2 इंच, अशा प्रकारे करून इथून अशी एक शिलाई आणि इथून एक शिलाई करणार आहे. इथे दोन्हीही बाजूने आता शिलाई मारून झालेली आहे. तर ह्याला आता आपण ही बेल्ट लावणार आहे. ही लेसच आहे, तुम्ही पाहू शकता किती मजबूत लेस आहे. मी प्रत्येक पर्ससाठी हीच लेस लावते. हा बंडलच आणून ठेवलेला आहे. याची किंमत पहा, फक्त 60 रुपये आणि किती आहे, 18 मीटर. तर हे असे लेसचे बंडल आणले तर हे परवडण्यासारखं आहे. तुम्ही जर नेहमी पर्स बनवत असाल तर असा बंडल तुम्ही आणून ठेवून तो वापरू शकता. इथे आता पर्सला जो बेल्ट लावायचा आहे त्यासाठी ही गोल्डन कलरची लेस मी घेतलेली आहे. साधारण खांद्यापासून आपल्या कमरेपर्यंत येईल एवढं माप ह्याचं आहे. तर इथे आता मी 50 इंच असा घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या उंचीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि ह्याला आता मी इकडे जोडून घेते. ह्या बाजूला एक, इथे ही zip थोडी ओपन केलेली आहे, इकडे एक, आणि इथून आता ह्याला शिलाई करून घेणार. इथे आता पर्सला जो बेल्ट लावायचा आहे त्यासाठी ही गोल्डन कलरची लेस मी घेतलेली आहे. साधारण खांद्यापासून आपल्या कमरेपर्यंत येईल एवढं माप ह्याचं आहे. तर इथे आता मी 50 इंच असा घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या उंचीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि ह्याला आता मी इकडे जोडून घेते. ह्या बाजूला एक, इथे ही झिप थोडी ओपन केलेली आहे, इकडे एक, आणि इथून आता ह्याला शिलाई. अशा प्रकारे ही गोल्डन कलरची लेस आपली इथे लावून झालेली आहे बॅगच्या बेल्टसाठी. आता ह्या साईडला फिनिशिंग बाकी आहे, तर इथे मी ह्या सेम फॅब्रिकच्या पट्ट्या घेतलेल्या आहेत, त्याला आतून फोल्ड केलेला आहे आणि ह्यांना अशा प्रकारे जोडून घेणार आहे. तुमच्याकडे जर कपडा कमी असेल तर तुम्ही कॉन्ट्रास्टमध्ये वगैरे सुद्धा अशा प्रकारे कपडा लावून फिनिशिंग करू शकता. ह्याला अशी सरळ शिलाई करायची आहे. सेम ह्या बाजूने सुद्धा हे लावून घ्यायचं. तर आपली पर्स आता रेडी झाली आहे, sling bag. तर मंडळी, आपली sling bag इथे आता रेडी झालेली आहे. कशी वाटली बॅग नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि हो, सबस्क्राईबसुद्धा करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. तुमच्याकडे जर अशा प्रकारे कपडा नसेल तर तुम्ही कॉटन फॅब्रिकमध्ये सुद्धा या बॅग शिवू शकता आणि त्याला साईडने छान अशा कॉन्ट्रास्ट लेस लावू शकता. तर चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि छान छान बॅग शिवत राहा.